रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे सत्याऐंशी. वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याते देवा, काय जाणो कैसी परी प्रारब्ध ते ठेवी उरी. अंगी दैवत संचरे मग तेथे काय उरे, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. जाणे हा विचार स्वामी तुकयाचा दातार. वैद्यात जीव वाचविण्याचे सामर्थ्य असते तर देवाचा धावा कुणी केला असता? पण काय प्रकार असेल तो असो, काही कळत नाही. मनुष्याने देवाचे नाव न घेता फलप्राप्तीकरिता कितीही प्रयत्न केले तरी त्यात यश येत नाही. याचे कारण त्याचे प्रारब्ध त्याच्या फलप्राप्तीला प्रतिबंध करीत असते. अंगामध्ये देवाचा संचार होतो हे जर खरे असेल तर त्या माणसाला कोणते कर्तव्य उरले आहे? केवळ नवसाने मुले मुली झाल्या असत्या तर नवरा करण्याचे काय कारण आहे? तुकाराम महाराज म्हणतात, उदार असलेला माझा स्वामी श्री विठ्ठल माझे हे विचार जाणतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.